परी, परी तू काय करायला लागली?
नारळ पाणी पिते म्हणा.
तुला येतं का नारळ पाणी म्हणता? बाई परी तू काय खायली?
तुला आवडते पिल्या तुला?
तर नमस्कार सगळ्याला. बघा रुद्रुस्त इथंच आहे आणि आम्ही चाललो घरी आता. ऑटोमध्ये बसलेलो आहे आणि खूप टाईम झाला आम्हाला यायला, सहा वाजले. आणि खायला काय आम्हाला इथं भेटलं नाही, कारण की चवणावर जाणं पडतं ना, म्हणून आम्ही इकडून चाललो. तर आम्ही ना रस्त्यातच नारळ पाणी घेतलं आपल्या परीसाठी. म्हणलं चला, आणि परीच्या मम्मीला सुद्धा चांगला येत ना, मग दोन घेतले आम्ही ना. परी बी पिईल, परीची मम्मी सुद्धा पिईल. आणि त्याच्या शरीरासाठी चांगलं आहे ना म्हणून. आणि मुद्दा आम्ही परीच्या आणि कोमलच्या भेटासाठी चाललो, कारण की कोमलला चांगलं लागत नाही ना म्हणून. तर खूप दिवसापासून यायचं यायचं होतं, काही नाही काय अडथळा येतच होता म्हणून गेले नव्हते. तर म्हणलं चला आता जाऊया, आपल्या परीला भेटून येऊया. बघा रुद्र. आणि आजचा प्रवास, अजून उद्याचा प्रवास, असं दोन तीन दिवसाचा प्रवासानेच जाणार आहे. तर चला मग तुम्हाला घरी गेल्यावरतीच भेटते मी आता. परी, परी तू काय करायला लागली?
नारळ पाणी पिते म्हणा.
तुला येतं का नारळ पाणी म्हणता? बाई परी तू काय खायली?
तुला आवडते पिल्या तुला? रुद्दू तू कुठं चालला बा? कुठं आला? मामाच्या घरी का आजीच्या घरी? मामा कुठे?
मामा कुठे गेले म्हणा मामा? आ, परी काय करते? कोण आणलं?
आत्यानं
नाही, मामानं आणलं.
मामानं.
कोण आणलं? हा संतोष मामानं. ए बाळा, कोण आणलं? हा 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 हा.
तू बांगड्या भरल्या, तू बांगड्या भरल्या.
तू बांगड्या नाही भरल्या? तुझ्या बांगड्या कुठे? त्या दुसऱ्या दुसऱ्या आपण आणल्या त्या बांगड्या कुठे तुया?
फुट फुटल्या.
फुटल्या का? काय झालं तुला? हा दे, पिऊन पाय मग सांग कसं आहे ऋतू, कसं आहे? अगं, आंबटे.
एक लाख
परी कस परी परी कसं आहे?
दोन लाख. हा, तिथे शंभर डॉलर झाले ना माय.
परी कसं आहे?
हा काय?
हा, मी असा व्हिडिओ शूट करायचं एक, ते साधा व्हिडिओ
हो, हिला बी नाही इथं क्लोज आहे.
कशी काय तब्येत?
रील मध्ये काहीच नाही,
चांगली आहे का? येन बस ना.
लय उशीर झाला तुम्हाला.
डायरेक्ट रिअल जे आपला व्हिडिओ बनतो का, दीड मिनिटाचा बनवून टाकायला.
निघलोच आम्ही बारा वाजता.
फोन केला तर साडे दहाला मग निघले म्हणे.
निघतो म्हणलं होतं आम्ही ना. काय करशील? ते घरच्या आत गेले, तरी बाई हाणून आले, मग आम्ही इकडे आलो. उद्याच्या वार्ता ह्या बाई आम्ही. बस ना कोमल, पायती रोहिणीच्या बस.
चहा देते मग बस.
ती पायती रोहिणी काय करायला लागली? पाय उचा.
मग झाली तयार लग्नाची? नाही येत.
साडी नाही आणली अजून, गणपती नाही आणला.
हा का?
भाऊ म्हणते अजून चार पाच दिवस टाइम आहे.
हो बसलं बाई चेहऱ्यात पाहू दे.
हा.
लय गांजलाय की बघा.
हा,
सगळे
मला किती दिवसापासून यायचं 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 काही नाही काही
ते रील आपण टाकलं ना असं याच्यावर
इथं पण आहे ना,
ते मग नाकातलं काढून काढून टाकलं मग तुला.
झालं, याचे पैसे नाही भेटत आपले.
ते निघतच नव्हतं ना, त्याच्यावरच होतं ना. आता दिसायला ते.
हो का? नाही मग आता दुखत असेल तर काढून टाकजो मग.
खिशातच म्हणतील ना, ते म्हणतील
नाही, आता नाही.
त्रास बिरास काही नाही ना आता?
नाही,
याचे पैसे नाही भेटत, वरून टाका म्हणते
लय गांजलेलं आहे की
लई
कॉपीराईट.
काय करशील? लय बाबून लय परेशान केलंय बाबून आमच्या.
चार पाच दिवस, चार पाच दिवस हेच नव्हते.
आणि ज्याच्यावरनं दाखवलं का त्याचे पैसे येते.
हम्म ठीक आहे, बाबून लय परेशान केलं की. ओ ओ
हे नाही का फक्त सबस्क्राईब आपले फॉलोअर्स वाढते,
काय? ओ बाय बाय वो
फक्त फॉलोअर्स वाढते.
ओ my oh my oh my
एक हजार झाले ना
तुमचं ठेवा नाही तर आमचं न्या
काय
एकवीस.
खेळाला.
बर तुमचंच घेऊन जातो बाई, आमचं काय नीट ठेवत नाही आम्ही.
जा घेऊन.
नाही पण डबा आहे. आणि आईचं आईचं म्हणणं आलं की तुमचं ठेवा की आमचं घेऊन जा, तर आम्ही घेऊनच जातो. चालतं की तू घरी? तू चालतं की बाई?
ओ my गॉड. भेव वाटतो काय?
ओ, ओ, आता आता कसं आता आता अरे आता आता अरे आता आता काय बाई आज खेळलं काय बाई
ओय पाय केला. अरे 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 अरे, हा पाय पडते काय?
गुंगे. आणि या दोघी देरान जेठाने काय करायला पाहू आपण. काय चालू दोघी देरान जेठाण्याचं?
हा पैसे
चहा घ्या ना.
चहा ठेवून झाला का?
हो.
आणि हे काय केलेलं याच्यामध्ये?
पास्ता.
कोणी केला तो?
तुमच्या भावाने.
माय लाईन केला असेल लाईन.
आ हो.
आणि हे डाळिंब
आज घेतलं दादा.
दादांनी आणले होते.
तिथं काय पांढरी निघली, लाल तर काय निघली नाही विचार.
नाही, सगळे खराब निघले,
गोडे पण त्यातून
चांगली चांगली तब्येत घे बे,
गोडे खराब निघले.
हो.
नो टेन्शन.
नाही.
झाली तयार लागेल जायची नाही?
नाही अजून चालू मागं पुढे बाजू.
असं कसं मागं पुढं? चहा दे तुले. बरं चला, आता आम्ही पहिले चहा पिऊन घेतो, मग चहा पिल्यावर तुम्हाला भेटतो. बघा एक शेकणं चालू आहे, एक लाटणं चालू आहे. काऊन बाई दोघं दोघे काऊन करायला तुम्ही पोळ्या आज?
पोळ्या जास्त आहे ना.
म्हणून का मग दोघे जण केली.
मी एकटी करू सांग.
भाजी काय केली?
आलू वांग्याची.
आलू वांग्याची रस, पोळ्या, अजून वरण भात बी केला काय?
हा हा वरण भात. हो.
हो, खोबऱ्याचं लाडू हे
का रे ते लाडू तर कोमलच्या मम्मीने आणले ना.
खोबरं आहे ना त्यात.
काय करता? जवायसाठी केले ते.
आता तू लेकीसाठी म्हणे ना बाप्पा जवळसाठी झाली बी का?
माझ्या बायकोला विचार कोणासाठी केले.
का कोमल कोणासाठी बाई?
माझ्यासाठी.
होय,
बाई
हा, तुम्हाला शेंगदाण्याची पाठवणार होती, ते केली नाही.
जवायसाठी केले म्हण ना मग.
पा बा असं काही दादागिरी चालू आहे कोमलवरती. अ मग भाशीले
तेल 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 तेल.
हे धर.
नाही खात.
हे धर.
ते पेढा खाईन.
नाही, खोबरं पाहिजे खोबरं.
खोबरे खोबरे धर. चल तिकडे.
कसं आहे बेटा, कसं आहे?
बरी ए बरी.
असं आहे का?
मस्त मस्त मस्त.
मस्त मस्त. आईची भाजी तोडणं झाली का? एवढा भाजी तेवढा एवढी भाजी निघली का?
आमच्याकडे मेथी डोळ्या दिसत नाही बिचारे. आई कोण कोण चालेल लग्नाले?
सगळे.
सगळे का?
तुम्ही विथ फॅमिली, लहान सुनबाई, मोठी सुनबाई, लहान लेक, माझी पती,
हा हा का आता बापाले बाबा. तर आम्ही चाल काय ते बेटा आई त्याच्यात पाणी दे मला एकाला तसं.
माझी पोरगी, माझा जावई, माझा नातू, माझी नात. कशाला रे?
आई प्यायला पाहिजे दे तसं.
थांब दोन मिनिटं तिकडे.
तर आता यांच्या पोळ्या चालू आहे करणं. आणि का कपडे किपडे भरले का तुम्ही ना? नाही कधी मग कधी करता पॅकिंग?
पॅकिंग संध्याकाळी संध्याकाळी सकाळी नाही होई ना हळूहळू
उद्या सकाळून जाणे आपल्याला. का कोमल तुमची झाली की नाही पॅकिंग?
आमचं आत्ता ठरलं जायचं.
माणूस एकदम कुठं होतं, उशीरच होतो निघायला असं बी.
ए बाबा, ए रोहिणी, रोहिणी, लाडूचा डबा पाय.
लाडू डबा खाली दस दस दसच भेटेल.
ए पिल्ल्या थांब, मी देते मी देते.
ते कसं आहे लवकर ते कसं गाड्या सापडत नाही मग टायमावरती.
ते बी खरं आहे तिथून आपलं.
आपण घरून अकरा वाजता निघलं पाहिजे, तर अकरा नाही साडे दहालाच अकरा वाजता गाडी असते. पोळी जाईन पोळी जाईन पोळी जाईन.
पण आता हे तेच म्हणायला लागलं. ही परी पकड.
परी लाडू घे.
ए पिल्ल्या धर ना, पोळी जाईन ना माझी.
तर आमची तयारी झालेली आहे. आमच्या तिकडे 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 जाऊन तिकडे जमा कर नाही तरी माझ्या साड्या राहिल्या घ्यायच्या अजून.
तुम्ही तिकडूनच तयारी करून आले सगळे.
आता तिच्यावरचं ब्लाऊज होतं की नाही होत मला काय सांगा.
हा का त्याच्या गोष्टीची एक
मग आणि आम्ही नाही पाहिजे लोणचं आणलं होतं परीच्या हे पा, पण या लोणच्याने एवढं आमची घाण केली, आमची थैली पुरी भरली आणि रुद्राचा ड्रेससुद्धा खराब झालेला आहे. आता आई म्हणे धुवून देतो म्हणून. आता आई काय करते काय सांगा. आई तुमची तयारी झाली की नाही?
कशात काय हो मनीषा?
बिचारे करायला तयार, तुम्ही तयारी कधी करता बिचारे हो?
आम्ही दहा मिनिटात तयारी आमची.
अरे रा तू काय करायला आता?
मी भाजी करते ना.
हां मेथीची
सामान थोडा पोळ्याच उद्या
मग तिकडे गॅसवर कुठे बाई
बसत नाही मधल्या गॅस थोडं मग एकदम हे होतं ना, दोघी म्हणलं मग हे होतं.
कढई ती भाजी शिजली ना. बरं थांब जरा आणि परी इथंच आहे. सोड
थांब थांब थोडं थांब, दोन मिनिट थांब थोडं.
थांब बेटा आता.
हा देते मी तुला एका एका डिश मध्ये देते.
काय हो?
आ कोमल भाजी झाली बाई. गॅस बंद करू का? वरण गदा घेतला, वरण गदा बी घेतला आहे की.
तुला कडू करून राहिली.
वांगे आलू भाजी झालेली आहे, पोळ्या सुद्धा झालेल्या आहे, रस सुद्धा झालेला आहे. तर झाला सगळा स्वयंपाक?
हो.
करायचं ताटं मग आता.
हम्म भाऊजी येतो ना, भाऊजी
हा तर झाड रोई झाडून गेली आता ताटं वाढतो येत असतो मग.
घरी गेलेली बाहेर गेले ना.
चला मग लवकर लवकर जेवण. आता जायचे दहा वाजायला आले बिचारे हो. आमचे जेवण खाऊन आम्ही झोपतो या टाइम आले. तुमचं चालूच राहतं थोडं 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 थोडं.
तुम्हाला इथं अकरा वाजता.
आई तू कुठे गेली आई?
ही पोर
हो का, चला मग करा बाई ताटं.
तीनदा
काय झालं? फोन पाहिजे तिला वाटतं.
चला चला फोन जेवली नाही, काहीच खाल्लं नाही तिनं, खाल्लं तिनं,
आणि जेवली नाही बरं? नाही जेवण केलंच नाही आज. ते पाणी पुसत असतं बाई एकदा मग. थांब कपडा आणते पुसायला.
तिनं खाल्लेलं आहे.